देश विदेशातील पर्यटकांच्या कौतुकाचं स्थान आणि भारतीयांच्या अभिमानाचं असं एकमेव स्टॅच्यु ऑफ युनिटी, एकात्मतेचं प्रतीक. चला तर पाहूया आमचा इथला अनुभव. अत्यंत विस्तृत परिसरामध्ये वेगवेगळे पॉईंट्स आहेत, ते पाहण्यासाठी आपल्याला पॅकेजेस इथे उपलब्ध असतात. आपल्या आवडीनुसार पॅकेज चॉईस करून ऑनलाईन अथवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण बुकिंग करू शकतो. Ekta nagar स्थानकापासून तसंच या इथे बुकिंग काउंटरपासून या अशा AC buses सुरू असतात. दिवसभर आपण ज्या ज्या स्थळांवर जाणार आहोत तिथे या AC बसने आपण ये जा करू शकतो. सरदार वल्लभभाई पटेलजींचा हा उंचच मनोरा 3.5 किलोमीटर इतक्या अंतरापासून सतत आपल्या नजरेत राहतो. मुंबईहून डायरेक्ट Ekta nagar एक्सप्रेसने आम्ही kevadiya या स्टेशनवरती आलो. kevadiya स्टेशनलाच Ekta nagar असं देखील म्हणतात. तर अवघ्या 12 किलोमीटर इतक्या अंतरावरती हे स्टॅच्यु ऑफ युनिटी आहे. आणि जर तुम्ही विमान प्रवास करणार असाल तर तुम्हाला वडोदराला यावं लागेल आणि वडोदरावरून 86 किलोमीटर इतक्या अंतरावरती kevadiya आहे. इथेच लॉकर रूम आहेत. या लॉकर रूममध्ये आपण आपल्या जवळचं अतिरिक्त सामान ठेवून फिरू शकतो. आम्ही इथे खरं तर 2 दिवसांसाठी आलेलो. आम्ही garudeshwar इथे स्टे केला होता आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही हे स्टॅच्यु ऑफ युनिटी पाहून संध्याकाळच्या ट्रेनने रिटर्न मुंबईला जाणार होतो. त्यामुळे आम्ही आमचं सामान या लॉकर रूममध्ये जमा केलं आणि इथून निघालो या स्टॅच्यु ऑफ युनिटीचा नजारा अनुभवण्यासाठी. अप्रतिम लॉन्स आणि इथली सुंदरता, स्वच्छता, सेल्फी पॉईंट्स हे सर्व काही पाहून आपण इथे हरकून जातो. सेल्फी पॉईंटवर मनसोक्त फोटोंचा आनंद घेऊन आम्ही पुढे निघालो सरदारजींच्या स्मारकाजवळ. आपण पाहतोय विशाल निळाक्षार गगनासमोर स्तब्ध उभे असलेले हे शांततेचं, एकात्मतेचं प्रतीक. अवतीभोवती सर्व नर्मदा मैयाचं इथे पाणी असतं आणि इथून नर्मदा मैया सतत प्रवाहित असते, परंतु उन्हाळ्यामध्ये हा प्रवाह थोडासा कमी दिसतोय. स्टॅच्यु ऑफ युनिटीच्या पायथ्याशी जाण्यासाठी असा हा सरकता रस्ता आपण पाहतोय, अथवा इथून इलेक्ट्रिक कार आपल्याला या पायथ्यापर्यंत पोहोचवते. आम्ही या सरकत्या रस्त्यानेच चाललेलो आहोत. खूप धमाल येते, नुसतं उभं राहायचं बस. मूवी शूटिंगमध्ये जसं ते डॉली ट्रॅकवरून शूटिंग करण्यात येते ना, तसा मला एक फील येतोय इथून जाताना, कारण आपोआपच सरकत पुढे चाललोय. खूप मज्जा आली. बाप रे, दुरून एवढं कळत नव्हतं, परंतु जवळ आल्यानंतर या एकात्मतेच्या प्रतीकाचं विशालकाय रूप, स्वरूप आम्ही अनुभवतो. 31 ऑक्टोबर 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या स्टॅच्यू ऑफ युनिटीचं लोकार्पण करण्यात आलं. स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये प्रवेश करताच खूपच सुखद अनुभव आपल्याला सतत येत राहतो, ते इथल्या इंटेरियरमुळे. खूप छान इथे रोषणाई केलेली आहे आणि दूर दूरवर आपली नजर पडत राहते. प्रत्येक ठिकाणी आपली नजर फिरते तिथे आपल्याला माहिती आणि या स्टॅच्यू ऑफ युनिटीची महती सतत प्रकर्षाने जाणवत राहते. भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना हा स्टॅच्यु ऑफ युनिटी समर्पित आहे. सरदार वल्लभभाई पटेलजी यांना लोहपुरुष असं देखील ओळखण्यात यायचं, कारण का त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि त्यांचे ध्येय लोहाप्रमाणे कणखर आणि कटिबद्ध होते. त्यामुळेच या पुतळ्याच्या बांधकामामध्ये अनेक टन लोखंडाचा प्रामुख्याने वापर करण्यात आलेला आहे, हे विशेष. ठिकठिकाणी इथे अशा या स्क्रीन्स लावलेल्या आहेत, त्यावरती या स्टॅच्यू ऑफ युनिटीचं बांधकाम कसं करण्यात आलं त्याबद्दल मिनी डॉक्युमेंटरी दाखवण्यात येते. स्टॅच्यु ऑफ युनिटी कॅम्पेन नावाने जवळजवळ 3 महिने एक मोहीम सुरू होती, ज्यामध्ये भारतभरातील सर्वच खेड्यापाड्यातल्या शेतकऱ्यांतर्फे हवे नको असे सर्व प्रकारची अवजारं, लोखंड गोळा करण्यात आले आणि जवळजवळ 5000 मेट्रिक टन लोखंड जमा झाल्यावर या पुतळ्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. 85% तांबे, 5700 मेट्रिक टन स्ट्रक्चरल स्टील, 18,500 metric ton मजबूतीकरण बार आणि 22,500 मेट्रिक टन इतकं सिमेंट वापरून जवळजवळ 46 महिन्यांमध्ये हा उंचच पुतळा उभा राहिला. 6.5 रेक्टर स्केलच्या भूकंपाचा धक्का सहन करण्या इतकं मजबूत असा हा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा आहे. जवळजवळ 200 अभियंते आणि 2500 मजुरांच्या दिवस रात्रीच्या मेहनतीने साकारण्यात आलेला हा स्टॅच्यु ऑफ युनिटी। सरदार वल्लभभाई पटेलजींनी केलेलं कार्य, या कार्याची माहिती, महती, तसंच शूलपाणेश्वर जंगल सफारीमधले काही क्षणचित्र यांचं मोठं प्रदर्शन आपल्याला इथे पाहता येतं. परंतु त्याआधी आपण जाणार आहोत व्ह्यूइंग गॅलरीमध्ये. या व्ह्यूइंग गॅलरी म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेलजींच्या चेस्ट एरियापर्यंत आपल्याला जाता येतं आणि आपण तिथून पाहू शकतो ही आतली संरचना.
संपूर्ण लोखंडी संरचना कशी आहे आणि त्याच्यावरती हे सर्व लोखंडाचं आवरण, जे शर्ट आणि चेस्ट एरिया आपण पाहतोय, इथे चेस्ट एरिया म्हणजे दुसरं आणि तिसरं बटन, या बटनांच्या एरियामधून आपण बाहेर डोकावतोय. बघा किती सुंदर निसर्गरम्य हे ठिकाण. या नर्मदा मैयाचं अप्रतिम दृश्य आपल्याला दिसतंय. इतकं निळाक्षार सुंदर पाणी आहे ना, त्याचा कलर मी शब्दात सांगू शकत नाहीये. माझा कॅमेरा हा पाण्याचा रंग टिपून घेतोय की नाही ते मला नीट सांगता येत नाही, कारण का प्रत्यक्षदर्शी या पाण्याचा रंग अप्रतिम आहे, एक नंबर. तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथे अनुभव घ्यायला हवा. खूपच रोमांचकारी वाटतंय. सरदार सरोवर डॅम हे सरदारजींचं स्वप्न असल्या कारणाने याच परिसरामध्ये स्टॅच्यु ऑफ युनिटीचा पुतळा उभारण्यात आला आहे. मी शक्य तितकं वरून असं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण का इथे कॅमेरा अलाउड नव्हता. इथून वाकून तर अजिबात करून देत नाहीये, पण मी परमिशन घेतली आहे आणि भीती वाटते की हातातून मोबाईल खाली सटकतोय की काय. <laughs> इथून दूरवर आपल्याला हा परिसर दिसतोय, हा आहे डॅम, सरदार सरोवर डॅम, जे सरदार वल्लभभाई पटेलजींचं स्वप्न होतं की या परिसरामध्ये हा नर्मदा मैयाच्या सरोवरावरती एक डॅम असावा. ते स्वप्न आज पूर्ण झालं.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
इथे असा हा नर्मदा परिक्रमा करण्यासाठी आलेल्या महिलांचा मोठा ग्रुप भेटला. ते माझे चॅनलचे सबस्क्रायबर आहेत हे ऐकून अत्यंत आनंद झाला. आता आपण खाली आलेलो आहोत या पुतळ्याच्या पायथ्याशी. हे असं मोठं प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या डॉक्युमेंटरी स्क्रीनद्वारे दाखवण्यात येतात. ऑडिओ, व्हिडिओ, व्हिज्युअल आपण पाहू शकतो आणि हे पाहताना खरंच आपण काही क्षण गत काळामध्ये हरवून जातो. त्या काळामध्ये या चळवळींमध्ये महिला देखील किती मोठ्या हिरिरीने सहभागी होत होत्या याचं प्रत्यक्ष दृश्य पाहताना अंगावरती रोमांच उठत राहतो. अतिशय नियोजनपूर्ण आणि परिपूर्ण असं हे माहितीचं प्रदर्शन प्रत्येक भारतीयाने भारतीय म्हणून अनुभवली पाहिजे असं मला आवश्यक वाटतंय. त्यामुळे प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार इथे यावं आणि या प्रदर्शनी दालनामध्ये माहिती करून घ्यावी. इथल्या स्क्रीनवरती आम्ही देखील एक प्रतिज्ञा घेतली.
Sardar Sarovar डॅमजवळ असलेल्या शूलपाणेश्वर जंगलातल्या वन्यजीवांचं निरीक्षण आपण या प्रदर्शनी दालनामध्ये पाहू शकतोय. खूपच सुंदर असे हे चित्र आपण पाहतोय आणि त्यांच्या पाठीमागे लाईट लावल्यामुळे त्यांचा जो उजळपणा होता तो एकदम लक्ष वेधून घेत होता. भारतीय संस्कृती तसंच गुजरातमधील लोकसमुदायांचं सुंदर दर्शन आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहता येतंय. मी फारच संक्षिप्त स्वरूपामध्ये तुम्हाला हे क्षणचित्र दाखवते. तसं पाहिलं तर खूप मोठं प्रदर्शन आहे आणि इथेच आपण हा छोटासा मिनी स्टुडिओ पाहतोय, ज्यामध्ये लाईव्ह डॉक्युमेंटरीज कंटिन्यू चालू असते. या संपूर्ण इमारतीमध्ये ठिकठिकाणी वॉटर प्युरिफायर आहेत आणि RO water purifier असल्यामुळे आपण आपल्या जवळच्या बॉटल्स इथे रिफिल करून घेऊ शकतो. इथे तत्पर असलेला कर्मचारी वर्ग वॉशरूमची सुंदर स्वच्छता ठेवतात. आपण स्टॅच्यु ऑफ युनिटीच्या चेस्ट एरियापर्यंत जाण्याचं पॅकेज घेतलं होतं, त्यामुळे आपण व्ह्युइंग गॅलरीमध्ये जाऊन चेस्ट एरियामधून संपूर्ण नजारा अनुभवला होता. परंतु काही पॅकेजमध्ये फक्त पायाजवळ जाण्याचीच परमिशन असते, तर आपण आता पायाजवळ पण जाऊन पाहणार आहोत. अ ब ब किती उंचच हा स्टॅच्यु ऑफ युनिटी आहे बघा. स्टॅच्यु ऑफ युनिटीच्या व्ह्युइंग गॅलरीमध्ये जाण्यासाठी म्हणजेच लिफ्टने वर जाण्यासाठी जवळजवळ प्रत्येकी 750 रुपये इतका दर आकारण्यात येतो आणि फक्त पायाजवळ जाण्यासाठी 350 रुपये इतका दर असतो, ज्यामध्ये व्ह्युइंग गॅलरी ॲड नसते. आता आपण या स्टॅच्यु ऑफ युनिटीच्या पायाजवळ आलेलो आहोत. लोखंड निर्मित या मूर्तीच्या बोटांचा आकार देखील बघा आणि या चपलेवर असलेले दोऱ्यांचे मार्ग इतके हुबेहूब साकारण्यात आले आहेत. थोड्या वेळासाठी असं वाटत होतं की जणू काही या मूर्तीमध्ये जीव येईल आणि ही मूर्ती आता हलू लागेल. थोडा वेळ इथे घालवल्यावर आम्ही निघालोत आमच्या पॅकेजमध्ये इन्क्लूड असलेल्या काही स्थळांना भेट देण्यासाठी. यांमध्ये जंगल सफारी इन्क्लूड होतं, व्हॅली ऑफ फ्लॉवर इन्क्लूड होतं, त्याचबरोबर सरदार सरोवर डॅम यांचा व्ह्यू पॉईंट आणि साईट सीइंग. तसंच या बसेसने आपण फ्रीमध्ये सर्व ठिकाणी प्रवास करू शकतो. हे बघा, या अशा इलेक्ट्रिक कार इथे उपलब्ध असतात. संध्याकाळी इथे लाईट लेझर शोचा इथे आपल्याला मनमुराद आस्वाद घेता येतो. इथे अशी बसण्याची व्यवस्था असते आणि अंधार झाल्यावरती संध्याकाळी या स्टॅच्यु ऑफ युनिटीवरती लेझरद्वारे सरदार वल्लभभाई पटेलजींच्या जीवनपटाचा एक मागोवा पाहू शकतो. इथल्या स्थानिक महिलांना अर्थार्जन करण्यासाठी इथे पिंक ऑटो रिक्षा त्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याद्वारे आपण वेगवेगळ्या पॉईंट्सवर फिरू शकतो. आपण पाहतोय सरदार सरोवर डॅमचा हा सुंदर नजारा. हे स्वप्न होतं सरदार वल्लभभाई पटेलजींचं, जे आज आपण पूर्णत्वाला आलेलं पाहतोय. इथे वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन्स आहेत. समोर आपण पाहतोय ते बटरफ्लाय गार्डन, त्याचबरोबर त्याच्या शेजारी आहे कॅक्टस गार्डन, तसंच इथे मेज गार्डन आहे. म्हणजे या सर्वांचं आपल्याला जर सगळं संपूर्ण पॅकेज घ्यायचं असेल तर त्याकरिता 1 ते 2 दिवस लागतात आणि ते अनुभवण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे पॅकेजेस तिथे ऑप्शन्स आहेत, तुम्ही त्याप्रमाणे सिलेक्ट करायचं असतं. आता आपण हा स्टॅच्यु ऑफ युनिटीचं हे छान सुंदर गार्डन पाहतोय. खूपच सुंदर फोटोजेनिक असं हे गार्डन आहे. फुलांची तर इतकी सुंदर देखभाल इथे घेतली जाते, त्यामुळे आपण खूप फ्रेश अशी फ्लॉवर्स अनुभवू शकतो. गुलाबाची अनेकविध रोपं इथे होती, गावठी गुलाबांची रोपं होती, त्यामुळे ती इतकी सुगंधित सर्व वातावरण करीत होते. इथून कुठे हलूशीच वाटत नव्हतं. प्रत्येक ठिकाणी लोक थांबून थांबून फोटोज काढून घेत होते. त्यामुळे तुम्ही याल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही इथे 2 दिवसांचं पॅकेज घ्या, की जेणेकरून तुम्ही संपूर्ण स्टॅच्यु ऑफ युनिटीचा परिसर कव्हर करू शकाल. त्यांचं इथे राहण्याचे पॅकेजेस पण आहेत. 4400 पर रूमप्रमाणे ते पॅकेज देतात. त्यामुळे तुम्ही याल तर पूर्ण माहिती या स्टॅच्यु ऑफ युनिटीच्या लिंकवरून, ऑनलाईन साईटवरून तुम्ही संपूर्ण माहिती करून घ्या आणि मग इथे या. किंवा जर येणार असाल तर तुम्ही garudeshwar आणि स्टॅच्यु ऑफ युनिटी असं हे संपूर्ण प्लॅन आखू शकतात. संध्याकाळच्या वेळेस या unity glow garden मध्ये खूप सुंदर रोषणाई असते, ती पाहण्यासारखी आहेच. तसंच इथे चिल्ड्रन न्यूट्रिशनल पार्क आहे, कॅक्टस गार्डन, बटरफ्लाय गार्डन, मेज गार्डन, जिथे भुलभुलैया सर्व उभारलेलं आहे आणि त्याचबरोबर ही जंगल सफारी आपण अनुभवू शकतो. संध्याकाळची वेळ झाली आणि आता आमची निघायचीही वेळ होत आलेली आहे. तत्पूर्वी आपण हा सुंदर असा दिव्य नजारा पाहतोय. असे क्षण क्वचितच आपल्याला कॅप्चर करता येतात. मी तर खूपच आनंदित होते, कारण का इतकं सुंदर हे संपूर्ण अंबर दिसतंय आणि त्याच्या पुढे उभे आहेत हे स्तब्ध असलेले शांततेचं प्रतीक. हे बघा, हा असा हा लेझर शो या स्टॅच्यू ऑफ युनिटीवरती दाखवण्यात येतो. त्याचे काही क्षणचित्र मी तुम्हाला दाखवते. आम्हाला संध्याकाळची ट्रेन पकडायची असल्या कारणाने आम्ही हा लेझर शो घेतला नव्हता. काही क्षणातच आम्ही आता इथून निघणार आहोत. तर इथून आम्ही निघालो आहेत आणि ही आमची ही AC बस जी आम्हाला सोडणार आहे kevadiya रेल्वे स्थानकावरती, जिथून आहे आमची मुंबईकडे जाणारी ट्रेन. तर माझी ही स्टॅच्यू ऑफ युनिटीची सफर तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कधी जातायत, कधी प्लॅन करतायत तेही कळवा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.